का केलं मी? बोंबलू नाही तर का करू?
अव कधी तू सकाळ झाली, दुपार झाली, संध्याकाळ, तुझा हा बिना माईकचा लाऊडस्पीकर कधीतरी बंद ठेवत जा. बोंबलतच राहते.
नाही बोंबलू नको तर का करू?
तर का केलं सांग ना.
का केलं?
हा?
तू काना मोठा लाखोपती होतास ना, मोठा काना करोडपती होतास ना, धोजोपती काना होतास ना, आणि मले म्हणते बोंबलू नको, माया जिंदगीचा वाटोळा केला.
थांब ना बा, काले मारतेस? तर का झालं तर? अव लग्न झालं, सगळं झालं, अजून का पाहिजे तुला? सगळं सुखच तर आहे.
हो, बाप्पा बाप्पा, मोठा सुखच आहे व. हो, कटा मोठा बंगला आहे, बंगल्यामध्ये हा महाराणी बसली व बसली.
अव तर तुला काय काय दुःख आहे ते तर सांग ना मले. सांग, तुले खावाले नाही आहे का?
हा? मोठ्यानंच भेटते ना, मोठा असा आयता ताटात सोनं करून देतात ना. खा खा कमले खा, नंट्यामध्ये घेतले. घरात नाही म्हण, घरात नाही दाना, आणि म्हणे मला दाजीबा म्हणा.
काय?
आणि कधी कधी घरात चुलही नाही भेटत. तुला याची काही लाजगीन वाटते का नाही?
आता कोटी चुलीचा जमाना राहिला व गॅसच काय पेटवणं भडकावून.
हा? हो, मस्त. याच्या घरी का गॅस आहे ना, त्या गॅस मध्ये पेटवतो ना तुले.
माहीतच आहे, आपल्या बापाच्या घरी रोजच तू मटण खात होती. साला मी लग्न झाल्यावर त्या मांडववाडीचा गेलो तर चारला तो मले बेसन. साला मला वाटलं दुसऱ्या दिवशी चारतील, ते साले चारल्या डुबुक वड्या, तो बोद्या चूर, नुसता काय ना काय नुसता रोज चूर. साला असा डाटला का नाही, पोट कसा डांबरेजून गेला बेसनामुळे.
बाप्पा.
व पण तुझ्या बापाच्या घरी मांडववाडीला नाही चारले. अरे ते टिचबरी हगी तरी चारा म्हणलो, तेही नाही, ते शेव पांघरी नाही. पण नशीब नाही हिम्याचे, नुसता बेसन.
खाल्ला.
नव दिवस गेले आहेत का?
हा, मोठा.
पाय कमले,
पा कसा?
आता मी चांगल्या मूड मध्ये आहे.
हा.
मला ताव बी नको आणू, मला ताव बी आलीस
नाही का करशील म्हणतो सांग, का करशील?
का करशील म्हणजे?
तुझ्या उभ्याचा उतरण्यास पाहिजे. मग
वा रे वा माझ्या नवऱ्या, सिंगल हड्डी न डबल पिस्तोडा. वा वा वा.
आव कमले, मला तू असा तसा नको समजू.
तटका समजू.
माझा पिस्टन लई मजबूत आहे, तू तर पालीसच आहेस. हा. असा देईन का नाही? आ. कसा वा? आ.
पाय हिम्या,
पाय कमले, तुझी माझी घुमून जाईल.
पाय तू दे.
आ.
तरी माझा बाप म्हणत होता बाई, कमले नको करू लग्न या अशा याच्याशी. पण मीच नाही ऐकलं. ह्या या या रानडुकराला उचललो.
काय रे तू डुकरी नो. आव हो, बोलो नो, बोलो आपल्या बापाले बोलो.
बाबा गं.
बोलो.
माझा बाबा गं.
आव येते का हो तुझा बाप? एवढं लढ आवाज जाते का त्याले? अशी फक्त मूस ठेवते, ते कान बहिरी राहते तसं तो.
तुम्ही मला रागीन नको ना, चांगलं धुवूनच टाकतो. सकाळ झाली दुपार झाली आता असाच राहते. हं? एक दिवस जाते कामाला ना 8 दिवस चांगला खाते तापून. लाजगीन शरमगीन आहे का नाही तुला? घराची काही चिंता गिंता आहे का नाही?
आव नको बंगले हो, मी आज नाही का मस्त मूड मध्ये आहे.
बाप्पा
हो मस्त मूड मध्ये आहे आज तुझ्याबद्दल नाही का सजले.
हा
माझी ही सजनी ही दिसाया देखणी, माझी सजनी ही दिसाया देखणी, ही पटली माझ्या मनाला. माझ्या सजनीला, माझ्या सजनीला, माझ्या सजनीला पाहुना दिल उडतो टनाटना. माझ्या सजनीला पाहुना दिल उडतोय टनाटना. माझी सजनी ही दिसाया देखणी, माझी सजनी ही दिसाया देखणी, ही पटली माझ्या मनाला. माझ्या सजनीला, माझ्या सजनीला, माझ्या सजनीला पाहून दिल उडतोय टनाटना, माझ्या सजनीला पाहून दिल उडतोय टनाटना. पाहुणी चाल जीवाची हाल झाली या माझी दैना, हात माझ्या हातात देशील पोरी कलिया राघोची मैना. पाहुणी चाल जीवाचे हाल झाली या माझी दैना, हात माझ्या हातात देशील पोरी कलिया राघोची मैना. मनाला माझ्या समजाव किती, मनाला माझ्या समजाव किती, कसा राहू मी तुझ्या विना, कसा राहू मी तुझ्या विना. माझ्या सजनीला, माझ्या सजनीला, माझ्या सजनीला पाहून दिल उडतोय टनाटना, माझ्या सजनीला पाहून दिल उडतोय टनाटना. अगं चल बघ इकडं जाऊया तिकडं, जवळ येणार तू थोडी, तू आणि अगं बघ बरं तिकडं जाऊया इकडं, जवळ येणार तू थोडी, तू आणि मी मिळून सजने टाकूया प्रेमाची होळी.
अगं भगवान तिकडं जाऊया इकडं, जवळ येणार कोळी. तू आणि मी मिळून सजन टाकूया प्रेमाची होळी. अगं लई दिवसानं मिळाला मोका, लई दिवसानं मिळाला मोका. तुम्ही चौका मारा म्हणा, तुम्ही चक्का मारा म्हणा. माझ्या सजनीला, माझ्या सजनीला, माझ्या सजनीला पाहुना, दिल उडतोय टनाटना. माझ्या सजनीला पाहुना, दिल उडतोय टनाटना. माझी सजनी ही दिसाया देखणी, माझी सजनी ही दिसाया देखणी, ही पडली माझ्या मनाला. माझ्या सजनीला, माझ्या सजनीला, माझ्या सजनीला पाहुना, दिल उडतोय टनाटना. माझ्या सजनीला पाहुना, दिल उडतोय टनाटना.